नमस्कार टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटीन मध्ये आपलं स्वागत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टीव्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आता महत्वाची बातमी पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या